नमस्कार, मी Poonam Shashikant Jamdagni, Maharashtra Prabodhan बहुउद्देशीय संस्थेने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ज्या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं त्या स्पर्धेमधील एक स्पर्धक. सर्वप्रथम मी आयोजकांचे आभार मानते की त्यांनी एक मंच उपलब्ध करून दिला. आजच्या माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे महिला अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता. सर्वप्रथम मी भारतातील महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आधुनिक भारताचे जनक राजाराम मोहन राय या सर्वांना त्रिवार अभिवादन करते आणि माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. आजच्या स्त्रीला काहीतरी सांगायचं आहे. आजची स्त्री म्हणते, मला पुराणात पाठवा होईन मी राधा आणि सीता, रणांगणात पाठवा होईन मी झाशीची राणी आणि जिजामाता, चिखलफेका माझ्यावरी होईन मी सावित्रीबाई ज्ञानज्योती, ज्योत पेटवून ज्ञानाची होऊ होईन मी आनंदीबाई जोशी, क्रीडांगण गाजवेन मी होऊनी सुनीता आणि बबिता, अंतराळात फडकवेन झेंडा होऊन मी कल्पना आणि सुनीता. अशी ही स्त्री कधी ती माता असते, भगिनी असते, सहचरणी असते, अर्धांगिनी असते, पत्नी असते आणि गरज पडली तर ती दुर्गा आणि चंडिका सुद्धा बनते. अशी ही स्त्री. अशा ह्या स्त्रीचं आपल्या समाजातील स्थान काय? तर प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत स्त्रीकडे फक्त एक उपभोगाची वस्तू म्हणून पाहिलं जातं. तिच्यावरती धार्मिकतेचा पगडा आहे. प्राचीन काळामध्ये धर्माच्या नावावरती स्त्रियांवरती सतीप्रथा, बालविवाह, केशवपन, हुंडा पद्धती यासारख्या अनेक अमानुष व पाशवी अशा प्रथांचा पगडा होता आणि त्यामुळं तिचं सारं आयुष्य त्याच्यामध्ये होरपळून निघालं. मग ह्याच कालखंडामध्ये राजाराम मोहन राय, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यासारख्या समाजसुधारकांनी पावले उचलली आणि ब्रिटिश काळामध्ये कायदे करून स्त्रियांच्यावरील होणाऱ्या अन्याय व अत्याचाराला वाचा फोडली आणि स्त्रीचं जीवन हे थोडंसं सुरक्षित झालं. ज्या जिजाऊनी शिवराय घडवला, ज्या रमाईनी भीमराव घडवला, त्याच जिजाई व रमाईच्या लेकी आजच्या आधुनिक युगामध्ये सुरक्षित आहेत का, हा सर्वात मोठा प्रश्न. तर ह्या लेकी आजच्या युगामध्ये सुरक्षित नाहीत. घर असो, शाळा असो, ऑफिस असो, सार्वजनिक ठिकाणं असो, सर्व ठिकाणी स्त्रियांची अस्मिता आज पणाला लागली आहे. स्त्रियांच्यावरती शारीरिक, मानसिक अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. बदलापूरची चिमुरडी असू दे, निर्भया असू दे, कोलकात्याची डॉक्टर असू दे अथवा शाळेत जाणाऱ्या विद्यार्थिनी असू दे, त्यांच्यावर नाहक लैंगिक अत्याचार केले जातात. मग याला जबाबदार कोण? तर याला जबाबदार आहे आपला समाज, समाजाची मानसिकता आणि पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये असलेला अहंभाव. जर स्त्रियावरील होणारे अन्याय व अत्याचार आपल्याला थांबवायचे असतील तर स्त्री सक्षमीकरण ही काळाची गरज आहे. समाजाने पूर्वंपार चालेल चालत आलेल्या ज्या प्रथा व परंपरा आहेत त्या कुठंतरी पाठीमागं आता ठेवायला हव्यात. स्त्रियांनी या प्रथा व परंपरांच्या बंधनातून बाहेर या यायला हवं, आजूबाजूचं जग पाहायला हवं, स्वतःच्या स्वकर्तृत्वावर स्वतःचं स्थान तिने निर्माण करायला पाहिजे आणि स्वतःच महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा स्वाभिमान तिने स्वतः जपायला हवा. जोपर्यंत एक स्त्री स्वतःचा आत्मसन्मान जपत नाही, स्वतःवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडत नाही, तोपर्यंत ती पुरुषांच्या पायदळी तुडवली जाणारच. आणि म्हणूनच जोपर्यंत या पृथ्वीतलावरती जिजाऊ, रमाई आणि श्यामच्या आईसारख्या माऊलींचा जन्म होत नाही तोपर्यंत स्त्रीकडे दुय्यम दर्जाची वस्तू म्हणूनच पाहिलं जाणार. आणि म्हणूनच मला सांगावंसं वाटतं, स्त्री सक्षम सक्षमीकरण ही आज काळाची गरज आहे. स्त्रीला सक्षम बनवायलाच पाहिजे, कारण स्त्रीसुद्धा ही एक माणूस आहे. भारतीय संविधानाने जो समानतेचा मूलभूत अधिकार सर्वांना दिला आहे तो समानतेचा अधिकार उपभोगण्याचा अधिकार सर्वस्वी स्त्रीला आहे. मला इथे एक उदाहरण द्यावं लाग द्यावं वाटतं. शिवाजी महाराजांनी ज्यावेळी सुरतेवर स्वारी केली आणि कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला जेव्हा शिवाजी महाराजांच्या समोर प्रस्तुत करण्यात आलं त्यावेळी शिवाजी महाराज म्हणतात, अशीच असती आमची आई सुंदर, आम्हीही झालो असतो सुंदर मधले छत्रपती. काय ही उदात्त भावना, काय ही स्त्रियांबद्दल असणारा आदर. म आजच्या तरुण पिढीला मला इतकंच सांगावंसं वाटतं की शिवाजी महाराजांसारखी दाढी आणि चंद्रबिंदी लावून आपल्याला शिवाजी महाराज होत ना होता येत नाही. जोपर्यंत शिवाजी महाराजांचे आदर्श, त्यांची मूल्ये आपण अंगीकारत नाही आणि घरातल्या आपलाच माता भगिनींना योग्य तो सन्मान देत नाही तोपर्यंत आपल्याला शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने समजले असे आपल्याला म्हणता येणारच नाही. जी सह्याद्रीची दरा दरीखोरी शिवाजी महाराजांच्या वीरतेचे गाणे गायची किंवा ज्या दराखोऱ्यामधून वीरतेचे वारे वाहायचे त्याच दराखोरामध्ये आज मला वाचवा मला वाचवा अशी आर्द किंकाळी आपल्याला ऐकायला येत आहे. मग हे कुठंतरी थांबवायचं असेल तर समाजातल्या संस्थांनी, शाळांनी, महाविद्यालयांनी व एन जी ओनी योग्य ती पावलं उचलणं आवश्यक आहे. शाळांमध्ये स्त्री समानता हा विषय महत्त्वाचा केला पाहिजे आणि आधुनिक पिढीला स्त्रियांचं आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण कसं स्थान आहे हे समजवून सांगण्याची किंवा समजून घेण्याची नितांत अशी गरज आहे. आणि म्हणूनच आपण सर्व मिळून पावले उचलूया, स्त्रीला सक्षम बनवूया आणि स्त्रीला या डिप्रेशनमधून बाहेर काढण्याचं काम करूया. मला सर्वांना एक संदेश इथं द्यावासा वाटतो. अंधाराच्या फलकावरती काळाचा वेध घे, सामर्थ्याच्या शस्त्राला अस्मितेची धार दे, दास्यांना शृंखलांना विवेकाने सार दे, परंपरेच्या वेदनांना काठ्यामधूनही वाट दे आणि उद्याच्या महिलांना स्वातंत्र्याची वाट दे. इतकं म्हणून मी माझं भाषण संपवते आणि भाषण संपवण्यापूर्वी एकच सांगते, चला तर मग स्त्रीला स्त्रीचा सन्मान देण्यासाठी प्रयत्न करूया. सर्व मिळून एक साथ स्त्रीची समानतेवर आधारित एक जनजागृती करूया आणि स्त्रीला सुद्धा मानव म्हणून जगण्यासाठी सक्षम बनवूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.